सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच चर्चेत आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना प्रति महिना 1500 रुपयाची मदत दिली जाते. अशाच प्रकारची योजना सर्वप्रथम मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात आली होती. सध्या एकूण 7 राज्यात महिलांना आर्थिक स्वरूपात मदत करणाऱ्या अशाच प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात लोकप्रियता मिळालेली असताना आता केंद्र सरकारची लखपती दीदी ही योजना देखील चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत केली जाते. त्यामुळे ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचं स्वरूप काय आहे हे जाणून घेऊया. योजनेचा उद्देश काय? केंद्र सरकारनं आतापर्यंत अनेक योजना आणल्या आहेत. गेल्या काही वर्षापासून महिला सशक्तीकरणावर सरकारचा विशेष भर आहे. महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सरकारकडून लखपती दीदी ही योजना राबवली जाते. गेल्या वर्षी केंद्र सरकारनं ही योजना चालू केलेली आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश समोर ठेवून ही योजना चालू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना 5 लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज दिलं जातं. 5 लाख रुपयांपर्यंत मिळणार मदत. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी चालू करण्यात आली आहे. महिलांचं आर्थिक उत्पन्न वाढावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असाही उद्देश या योजनेमागे आहे. या योजनेच्या मदतीनं महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येतं. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना 1 लाख रुपयापासून ते 5 लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जातं. एकूण 3 कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. योजनेच्या लाभासाठी नेमकी अट काय? तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटींची पूर्तता करणं गरजेचं आहे. या योजनेसाठीचा अर्ज करायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य शासकीय नोकरदार नसायला हवा. ज्या महिलांचं कुटुंबाचं उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिला अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. योजनेच्या लाभासाठी अर्ज कसा करायचा? तर लखपती दीदी योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचं नियोजन करावं लागेल. या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल आणि या आराखड्याचा तसेच लखपती दीदी योजनेसाठीच्या अर्जाची सरकार पडताळणी करेल आणि त्यानंतर सर्व अटींची पूर्तता होत असेल तर महिलांना 5 लाख रुपयांपर्यंत कर्ज दिलं जाईल. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.